आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर कारण म्हणजे ती यावर्षी 11वी शिकत होती आणि तिला एक आमच्या गावातील मुलगा तिला मागच्या 15 दिवसापासून म्हणजे तिचा टॉर्चर करू लागला. तर तिने मला एक याच्या अगोदर सांगितलं थोडंफार, पण मुलीच्या इज्जतीनुसार आम्ही गाव संबंध असल्यामुळं आम्ही त्याला समजवण्याचा प्रयत्न केला एकदा दोनदा, पण त्यानं ते सतत चालूच ठेवलं. आता आम्हाला कसं आहे, शेतातील कामं येथे चालू होते, त्याच्यामुळे ही मुलगी एकटीच घरी राहायची. नंतर 21 तारखेच्या म्हणजे 21 तारखेच्या नंतर त्याने एक घरात येऊन तिला जरा धमकी दिली, मोबाईलवरती ती एक कवटाळून सेल्फी काढली. त्याच्यामुळं ती आणि तिला सांगितलं की बुवा तू माझ्या संग एक लग्न कर, नाहीतर मग पळून जा, पळून जाऊन आपण लग्न करू. पण मुलगी घाबरेल होती, तिनं डायरेक्ट म्हणजे आम्हाला नंतर न सांगता तिने डायरेक्ट विष प्राशन केलं आणि विष प्राशन करून 8 घंट्याच्या नंतर आम्हाला कळालं की बा हिनं विष घेतलं म्हणून. त्याच्यानंतर आम्ही तिला उपचार दरम्यान चालवले असता मधात तिला विचारलं की नेमकंच काय झालं, तर त्याने सांगितलं की बुवा तुला जर असं नाही केलं तर मग तुझ्या घरच्याले मी तुझ्या म्हणजे काकाले यायले डायरेक्ट संपवूनच टाकतो म्हणे. हां, बदनामीची आणि तुझे सोशल मीडियावर गावात चर्चेवर गावात सर्व लेकरायले म्हणे हे फोटो दाखवतो की मानीचं हे चालू आहे म्हणे, प्रेम आहे म्हणून.
त्या बदनामीची भीती दिली तुम्हाला?
आणि त्याच्यानंतर की तिला म्हणजे त्या भीतीला कंटाळून आणि त्याच्या छेडछाडीले कंटाळून डायरेक्ट तिनं आम्हाला न सांगताच तिनं विष प्राशन केलं. आणि मागणी आमची एकच आहे की मुलगी अल्पवयीन वयाची होती, 11वीत शिकत होती, 16 वर्ष 8 महिन्याची मुलगी होती.
काय मागणी तुमची?
फक्त हिला न्याय मिळाव आणि जर न्याय नाही मिळाला तर आम्ही तिथं मोर्चा घेऊन येऊ, आत्मदहन करू, काही पण करू, पण तिथं करू. आम्हाला फक्त एवढीच मागणी आहे की तुमच्याकडून की आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
काय मुलाची काही गावात दहशत आहे का पहिले?
मुलाची दहशत आतापर्यंत त्यानं जवळपास 9-10 मुलीचा असाच विनयभंग केला, पण लोक जरा भितात त्याला, दहशतवादी मुलगा आहे, त्याचे सगळीकडे कॉन्टॅक्ट येतं, लोफर मुलगा आहे, त्याच्यामुळं त्याला कोणी काही हे करू शकलं नाही. आता आमचा एवढा मोठा जीव गेला, त्याच्यामुळं आम्ही पोलिसाच्या मदतीनुसार त्याच्यावर कारवाई करायला आलो. फक्त आम्हाला न्याय पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.